तर मी आशिष देशमुख, तर मी दर्यापूर तालुक्याजवळचं शिवर नावाचं गाव आहे तिथला आहे. दर्यापूर नाव माहिती आहे तुम्हाला? अमरावती जिल्ह्यातलं दर्यापूर आहे. माझं शिक्षण हे दर्यापूरलाच झालं. त्यानंतर मी इंजिनिअरिंग कॉलेजला इंजिनिअरिंग केलं, राममेघ इंजिनिअरिंग कॉलेजला, आणि जिथून शिकलो मी तिथेच आता मी नोकरी करत आहे. तिथे मी इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मी शिकवतो. तर 13 वर्षापासून मी तिथे शिक्षक म्हणून काम करत होतो. आता हा झाला आपला एक जनरल परिचय. मी साधारणतः 2 महिन्या पहिले दर्यापूरला असताना एक व्यक्तीवर सायकलनं चाललेला आहे आणि त्या सायकलवर लिहिलेलं आहे की महाराष्ट्राची सायकलवारी. मग गाडी समोर गेली, मी समोरून मागे आलो. मग तुमचे सर तिथं होते, त्यांना भेटलो मी. भेटून आनंद झाला की चला कोणीतरी पर्यावरणासाठी चांगलं काम करत आहे, म्हणून सरांशी माझी भेट झाली आणि तिथून मग हा प्रवास सुरू झाला. त्यावेळेस सरांनी एका वेळेस म्हटलं की एखाद्या वेळेस चक्कर जर झाला तर तुम्ही आमच्या शाळेला भेट द्या. नक्कीच म्हटलं भेट येईल. थोडंसं उशिरा का होईना पण भेट झाली. पण जास्त आनंद एव्हा झाला की ज्यावेळेस जान्हवीचा फोन आला कॉल, की चला म्हटलं काहीतरी आता उत्सुकता आहे की नुसतं सरांनी जे विद्यार्थी घडवले त्या विद्यार्थ्यांनीच आपल्याला जर निमंत्रण दिलं असेल तर चांगली गोष्ट आहे. आणि ते पण एवढ्या आत्मविश्वासाने बोलत होती की ते ऐकून जरा छान वाटलं. त्यानंतर इथं आल्यानंतर मुख्यमंत्री साहेब भेटले, प्रवक्ते भेटले, नियोजन अधिकारी भेटले, सर्वजण भेटून जरा वेगळं वाटलं की चला असंही काहीतरी कुठेतरी शाळेमध्ये असते, ते पण बघून छान वाटलं. तर त्याबद्दल मी प्रथम योगेश साखरे सरांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी मला इथं संधी दिली येण्याची, तुमच्यासोबत संवाद साधण्याचा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचा खरंच आभारी आहे. आता बघा, इथून आपण एक छोटंसं आपण इंटरॅक्शन करणार आहे, छोटंसं आपण चर्चासत्र करणार आहे. बघा, मी या भविष्यात या गावात ज्यावेळेस येईल तर त्यावेळेस तुम्ही कुठेतरी वेगळ्या एक स्तरावर असले पाहिजे, असं तुमच्याकडून मला एक आश्वासन पाहिजे. ठीक आहे. म्हणून आता आपण काही तुमच्याशी चर्चा करणार आहे, त्यानंतर काही गेम्स खेळणार आहे, त्यानंतर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारणार आहे, असं आपल्याला करणार आहे. म्हणून आपल्याला कसं आहे माहिती आहे की आपल्याला इथं जास्त संख्या नाही पाहिजे. म्हणून मी सरांना सांगितलं की आपल्याला जास्त गर्दी नाही पाहिजे, आपल्याला कसे लोक पाहिजे, दर्दी लोक पाहिजे. तुम्ही सर्व दर्दी आहात आणि तुम्हाला माहीत असेल तर आपण बोलण्यानंच जग जिंकू शकतो. जर तुम्हाला किती जर एक शिक्षक खूप हुशार आहेत पण ते विद्यार्थ्यांना शिकूच शकत नाही तर मग काही कामाची गोष्ट नाही. म्हणून तुम्हाला जर बाहेर तुम्ही इथून 11वी जाल, 12वीत जाल, शिक्षण घ्याल आणि तुम्ही जर बोलले, तुमचं बोलण्यावर जर प्रभुत्व असेल तर तुम्ही सर्वांना जिंकू शकता, बरोबर आहे ना? तर म्हणून जर तुम्ही बोलत असाल, आता जसं तुम्ही वक्तृत्व स्पर्धेत भाग घेता, वादविवाद स्पर्धेत भाग घेता, भाषणमध्ये तुम्ही सहभाग घेता, पहिल्या वेळेस आपण जातो तर पहिल्या वेळेस आपण चुका करतो, पण ज्यावेळेस तुम्ही वारंवार ज्यावेळेस कुठल्या स्पर्धेमध्ये सहभाग जर घेत असाल तर तिथून काय होते मग तुमच्यामध्ये सुधारणा होते. पहिल्या भाषणात आपल्याला समजते की बाबा जसं जान्हवीने सांगितलं की आम्ही पहिले ह्या चुका केल्या, की त्याच्यामध्ये तुम्हाला हे समजते की पुढच्या वेळेस जाताना ह्या चुका नाही झाल्या पाहिजे. म्हणून आपण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Practice makes man perfect.
Man perfect.
म्हणून जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल, जसं आता सचिन तेंडुलकरचं जर उदाहरण जर घेतलं आपण, तर वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी पाकिस्तान विरुद्ध तो टेस्ट मॅच खेळला. 15व्या वर्षी. तुझं वय किती आहे सध्या?
14.
14 वर्ष. राजस्थान रॉयलमध्ये IPLमध्ये एक प्लेअर खेळला होता, त्याचं वय आहे 14. त्याचं नाव काय?
वैभव सूर्यवंशी.
वैभव सूर्यवंशी. तर म्हणजे वयाच्या 14व्या वर्षी आपण काय करताय आणि तो काय करताय, आता हे कशामुळे होत असेल त्याच्यावर आपण बोलू. म्हणजे कमी वयात पण आपण एका मोठ्या लेवलला जाऊ शकतो, बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजा की तुम्हाला तुमच्या गावामध्ये येऊन आमच्या तालुक्यातला माणूस तुम्हाला इथं कोचिंग देत आहे, टीचिंग देत आहे. म्हणून एकदा सरांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. स्वतःला तुम्ही भाग्यवान समजता की नाही समजता?
हो.
मला सांगा, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये सक्का भाऊ तर तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, देऊ शकते का?
नाही.
तुझा भाऊ 11व्या वर्गात आहे का रे? तुला सांगते का काही गोष्टी? नाही सांगत. पण हा व्यक्ती कुठून येत आहे? दुसऱ्या जिल्ह्यातून. कुठे येत आहे? या गावामध्ये. या गावामध्ये यायचा रस्ता पण व्यवस्थित नाही, अशा ठिकाणी माणूस आलेला आहे, पण निसर्गाच्या सानिध्यात आलेला आहे. आणि तो कशासाठी आलेला आहे? तो फक्त तुमच्यासाठी आलेला आहे. म्हणून इथं 100 विद्यार्थी आले पाहिजे हे त्यांची भावना नाही आहे. इथं काय झालं पाहिजे की इथं तुम्ही जे आहे ते चांगले भविष्यात घडले पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला रस्ता दाखवायसाठी सर इथं आलेले आहे. म्हणून आता सरांना मी विनंती करतो की सर, तुम्ही आता तो कॅमेरा बंद करा, कारण की जास्त चांगलं मला काही बोलता येत नाही.
ओके. ओके.
जेवढं चांगलं बोलता आलं तेवढं बोललो मी आता.